आला रे आला मराठ्यांचा वाघ आला, आला रे आला मराठ्यांचा वाघ आला, अवघा महाराष्ट्र हादरून गेला, अवघा महाराष्ट्र हादरून गेला. आला आला मराठ्यांचा ढाण्या वाघ आला, आला आला मराठ्यांचा ढाण्या वाघ आला. मरण की शरण जगी प्रश्न ठाकतो, भव्य दिव्य सभेचा इतिहास रचतो, शिवरायांचा मावळा शोभतो.
या सिनेमासाठी मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर येथील सचिन हावळे पाटील आणि त्यांच्या पत्नी यांच्या गायनाची, गाण्याची निवड करण्यात आलेली आहे. तर या सिनेमामध्ये त्यांनी स्वतः लिहिलेलं गाणं हे प्रदर्शित झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी ते गायलेलं देखील आहे. या गाण्याच्या गायिका आणि लेखिका काय म्हणतायत ते एकदा बघा.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी सोनाली सचिन हावळे पाटील. आता येणाऱ्या संघर्ष योद्धा या चित्रपटात एक गीत लिहिलेलं आहे आणि गायलेलं पण आहे. तर त्या गीताविषयी जर सांगायचं म्हटलं तर मला मनोज जरांगे दादा यांची जी काही समाजाविषयीची निष्ठा आहे, त्यांचं जे काही तळमळ आहे आणि जी काही त्यांची धडपड आहे, ते जे त्यासाठी लढतायत समाजासाठी, तर अशा संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा यांच्यावर मला काहीतरी लिहिण्याची इच्छा निर्माण झाली आणि मी ते लिहिलं. आणि त्यात योगायोग असा झाला की गोवर्धन दोलताडे म्हणजेच आम्ही त्यांना आबा म्हणतो, तर त्यांची भेट झाली आणि त्यांना हे गाणं ऐकवण्यात आलं लिहिलेलं, तर त्यांना ते खूप आवडलं आणि त्यांनी ते त्यांच्या येणाऱ्या चित्रपटासाठी त्यांनी मला ते मागितलं आणि फक्त मागितलंच नाही तर मला गायलाही त्यांनी संधी दिली. आणि हे झाल्यानंतरही परत त्यांना त्यांची अशी इच्छा झाली की ताई तुम्ही त्याच्यामध्ये ते गाणं सादर करताना चित्रपटात दिसावं अशी आमची इच्छा आहे. आणि साहजिकच आहे की मला मनोज जरांगे दादा यांच्याविषयी खरोखर खूप आस्था आहे, मी त्यांना खूप मानते आणि मला एवढी मोठी संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजते. तर मी त्यांना होकार दिला आणि अशा प्रकारे त्या गीताचं लिखाण, गायन आणि सादर करण्याची मला त्या चित्रपटामध्ये संधी मिळाली. त्यासाठी मी मला स्वतःला खूप भाग्यवान समजते. आणि या सर्व प्रवासासाठी माझे प्रेरणादायक खरे ठरले मार्गदर्शक ते म्हणजे माझे पती श्री सचिन दादाराव हावळे यांनी मला खरोखर या क्षेत्रामध्ये खूप प्रोत्साहन केलं. तसेच माझे काही गुरुजन, माझे आई वडील यांचा सर्वांचा आशीर्वाद घेऊन आणि आबांनी दिलेल्या संधीबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. येत्या चौदा जूनला संघर्ष योद्धा चित्रपट हा येणार आहे, तरी सर्वांनी या चित्रपटाचा आनंद घ्यावा आणि एवढं बोलून मी थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा नावाने चित्रपट चौदा जून रोजी येत आहे. या चित्रपटाचं वैशिष्ट्य असं आहे की मनोज जरांगे पाटील यांचा जो इतिहास प्रत्येक व्यक्तीला जाणून घेण्याची इच्छा आहे, पण तो इतिहास कुठे मिळत नाही बघायला. त्यामुळं आमचे मित्र गोवर्धन दोलताडे आणि त्यांचे चिरंजीव रोहन पाटील यांनी या चित्रपटाची संकल्पना सांगितली. आम्ही मनोज जरांगे पाटील यांना भेटलो, पण मनोज जरांगे पाटील यांनी हा चित्रपट काढण्यासाठी स्पष्ट नकार दिला होता. त्याचं कारण असं होतं की मनोज जरांगे पाटील यांना बडेजाव कुठलाही आवडत नाही. त्यांची अशी इच्छा नव्हती की असा काही चित्रपट यावा. असाच अनुभव आम्हाला, आम्ही जेव्हा विदर्भाच्या दौऱ्यावर होतो त्यावेळेला लोणावळ्याचे व्हॅक्स म्युझियमचे काही बांधव हे मनोज जरांगे पाटील यांचा मेणाचा पुतळा बनवायसाठी तिथं आले होते आणि त्यांनी त्यालाही नकार दिला होता, कारण की मला बडेजाव आवडत नाही. पण एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाचा मेणाचा पुतळा बनतो, त्यांवर जे चित्रपट बनतात, दोन तीन चित्रपट त्यावर आलेले आहेत. आणि हा संघर्ष योद्धा चित्रपटाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर याच्यात खासियत अशी आहे की ज्या घरात मनोज जरांगे पाटील राहतात त्याच घरात ही शूटिंग झालेली आहे. म्हणजे सर्व समाज बांधवांना ज्या इच्छा आहे की मनोज जरांगे पाटील कुठे राहत होते, कसे राहत होते, तर तो संपूर्ण इतिहास आणि ओरिजिनल त्यामध्ये घर घेत घेण्यात आलेला आहे. आणि माझी पत्नी सोनाली सचिन हावळे पाटील हिने सहज एक गाणं मनोज जरांगे पाटील यांच्यावर लिहिलं होतं आणि ते मी आमचे मित्र गोवर्धन दोलताडे जे निर्माते आहेत तर त्यांना ते ऐकवलं आणि ते त्यांना सुंदर असं वाटलं, आवडलं. आता या चित्रपटामध्ये अजय अतुल यांचं गाणं आहे, नागभिडे यांचं गाणं आहे आणि त्यामध्ये सोनालीचं गाणं आहे. अत्यंत सुंदर त्याचं चित्रीकरण झालेलं आहे. ज्या आंतरवाली सराटीच्या चौदा तारीख चौदा ऑक्टोबरची जी सभा झाली, ज्या आंतरवाली सराटीच्या इथं जी जागतिक लेवलची सभा झाली त्याच ठिकाणी या गाण्याचंही शूटिंग झालेलं आहे. खूप असे सुंदर असे यामध्ये गाणे आहेत. चित्रपटात अंगावर शहारे येतील असे काही प्रसंग आहेत. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो की तुम्हाला जर मनोज जरांगे पाटील यांचा इतिहास जर बघायचा असेल तर तुम्ही हा चित्रपट चौदा जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे.
जे गोवर्धन दोलताडे यांचं आणि रोहन पाटील यांचं यामध्ये पूर्ण कौशल्य त्यांनी पणाला लावलेलं आहे. सुंदर असं नियोजन त्यांनी या दौऱ्यात केलं. गंगथडीचा भाग म्हणजे जिथं जिथं आंदोलन हे चाललं त्या संपूर्ण ठिकाणी, जसं साष्टी पिंपळगाव असेल, आंतरवाली सराटी असेल, या इथं चित्रीकरण झालेलं आहे. ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहे त्या स्टेजवर याचं चित्रीकरण झालेलं आहे. अंगावर शहारे येतील असं पूर्ण चित्रीकरण झालेलं आहे. मला पण उत्सुकता लागून राहिलेली आहे चौदा जूनला हा चित्रपट येण्याची. यामध्ये जे माझी पत्नी सोनाली हिने जे गाणं गायलं एक मराठा कोटी मराठा, तेही काल प्रदर्शित झालेलं आहे. खूप सुंदर असं हे चित्रीकरण झालेलं आहे आणि सम सर्व समाज बांधवांनी तेवढं चित्रपटगृहात जाऊन ते बघावं. आणि सर्वांना एक विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि संपूर्ण म्हणजे अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदार लोकांनी हा चित्रपट बघावा, कारण सर्व समाज बांधवांचा आपल्याला पाठिंबा आहे. विशिष्ट एक जातीचा पिक्चर न समजता सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांनी हा चित्रपट बघावा अशी मी त्यांना विनंती करतो. या चित्रपटामध्ये मलाही थो छोटीशी भूमिका करण्याचा मान मिळाला, त्यामध्ये मी अधिकाऱ्याची भूमिका केलेली आहे. माझी मोठी मुलगी ही मनोज जरांगे पाटील यांच्या मोठ्या मुलीच्या भूमिकेत या चित्रपटात आहे. तर मी सर्वांना एक विनंती करतो की कृपया हा चित्रपट सर्वांनी जास्तीत जास्त बघावा. यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या यांचं जीवनचरित्र तुम्हाला एक सुंदर पद्धतीने मांडण्याचा गोवर्धन दोलताडे आणि रोहन पाटील यांनी केलेला आहे. रोहन पाटील मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेत आहे, त्यांनीही अत्यंत सुंदर अशी भूमिका यामध्ये केलेली आहे. तर एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.
तर मंडळी, या होत्या सोनाली हावळे पाटील. त्यांनी हे गाणं लिहिलेलं आहे आणि हे गाणं गायलेलं देखील आहे. त्यांनी या गाण्यासाठी लिहिताना पर प्रचंड परिश्रम घेतले. हे गाणं आता प्रचंड व्हायरल झालंय, लोकांमध्ये हे गाण्याबद्दल उत्सुकता आहे, लोक आवडीने हे गाणं ऐकतायत, त्याचबरोबर शेअर देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात करतायत आणि या गाण्यासाठी किंवा या संपूर्ण सिनेमाच्या निर्मितीसाठी दोलताडे जे या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी देखील मुलाखतीच्या दरम्यान या सिनेमाच्या विषयी बोललेले आहेत आणि सचिन हावळे पाटील यांनी या सिनेमाच्या निर्मितीसाठी देखील प्रचंड प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या पत्नी सोनाली हावळे पाटील यांनी या सिनेमासाठी हे गाणं गायलेलं आहे. या गाण्याच्या लिरिक्स देखील लिहिलेले आहेत, लेखिकाही त्याच आहेत आणि गायनही त्यांनीच केलेलं आहे. मंडळी, हे गायन गाणं पूर्ण तुम्हाला बघण्यासाठी तुम्हाला लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत, ते गाणं तुम्ही अवश्य बघा. आणि हा सिनेमा थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. हा सिनेमा बघून, हे गाणं बघून कमेंट अवश्य करा तुम्हाला हे गाणं कसं वाटलंय याबद्दलची. तर मंडळी, अशा पद्धतीने हा सिनेमा आता येणाऱ्या काही दिवसामध्ये रिलीज होतोय. रिलीज झाल्यानंतर प्रचंड प्रतिसाद या सिनेमाला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.